हा कार्यक्रम निश्चितच तुमच्यासमोर आम्ही पार करण्याचा प्रयत्न करणार, कारण एकमेकाचं उन्हाधुनं काढून एकमेकाशी भांडून काय साध्य होणार नाही. त्यापेक्षा परमेश्वराचं नामस्मरण करा. आयुष्यामध्ये या कलियुगाचा भवसागर पार करून जाण्याचा आपला साधा आणि सरळ सोपा मार्ग म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण आहे. बरोबर की नाही बुवा? कारण भांडतात कोणी सुद्धा बुवा, भांडाक काय तसा काय कला लागत नाही, बरोबर नाही? भांडक काय कला लागत नाही. कारण पहिल्यांदा पारंपरिक बारी होतो, त्याच्यानंतर 20-20, ह्याच्यानंतर 10-10 सुद्धा येतील, 5-5 सुद्धा येत, आणि नंतर ह्याच्यानंतर बुवा असो काय येत की दोन्ही बुवानी सामान आणूची गरज नाही. काय काय जणांनी पंगिराच्या खुटे आणायचे, काय काय जणांनी तिरपळणीचे खुटे आणायचे, एकामेकाची बॅकग्राऊंड लाल करायची, सुपारी घ्यायची, वाटेक लागायचा. हे सुद्धा काय योग बुवा पाठी पडातो नाही लिवा. हा काय दांडे लिहिताना पंगेऱ्याचे आणि तिरपळणीचे असे लिवा, आणि तर परत घरचे तरी काटे असण्याचे लिहूशाल. काटे असण्याचे मोठे असतं ते खिळ्यासारखे वाशे खेळ. हा काटे असण्याचे दांडके नको. हा खरोखर बुवा ही भजन परंपरा लक्ष 84 योनी पार करून हा नरजन्म आपल्याला मिळालेला आहे. या नरजन्माचं सार्थक फक्त परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये आहे, नाही का बुवा? आज हे नामस्मरण बुवा आपल्या या कलियुगाचा भवसागर पार करून पहिलं तरी गाठण्याचा मार्ग देतो आपल्याला, नाही का बुवा? म्हणून हे भजन पूजन नामस्मरण सत्संग आहे. आणि हे भजन पूजन नामस्मरण सत्संग जे टिकून आहे ते कोणामुळे जर टिकून असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी राजांमुळे टिकून आहे. कारण छत्रपती शिवाजी राजे असे राजे होऊन गेले, वयाचे 50 वर्ष फक्त जगले, पण या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये माझ्या छत्रपती शिवाजी राजाने तुमच्या आमच्यासाठी एवढं करून ठेवलं आहे की ते 500 पिढ्यांना सुद्धा जमणार नाही आणि 500 पिढ्यांना सुद्धा खाऊन पुरून उरेल एवढं माझ्या राजाने आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. म्हणून राजांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करूया. राजांसाठी एकच सांगेन, अरे तेला वाचून किंमत काय समईच्या वातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. सगळे राजे आपण बघता ना का, सगळ्या राजांच्या एका हातामध्ये तलवार आहे आणि दुसऱ्या हातामध्ये ढाल आहे. एका हातामध्ये तलवार आहे आणि दुसऱ्या हातामध्ये ढाल आहे. पण छत्रपती शिवाजी राजे असे एकमेव राजे होऊन गेले की ज्यांच्या हातामध्ये तलवार आणि पाठीवरती ढाल आहे. हातामध्ये तलवार आणि पाठीवरती ढाल आहे. कारण त्यांना 350 वर्षापूर्वी माहिती पडलेला होता काय, वार करणारो शत्रू ह्यो समोरसून नाही करणार, पाठी मागून वार करणार. जरी तो मेरा मेरा चिकटलेली जरी असली तरी तो पाठी पुढे बघू तो नाही वार करू. तुमका म्हणत नाही मेराक नाही तर परत माझ्या मेरेक मेरा शिमाक शिमाक जोडलेली आहे तो माका म्हणता कसो विषय काय नाही, तुमच्या एवढ्यात अंगार जाऊचंही नाही. पण काय ता परवाच्या दिवशीचा बाबा काय ता भयानकच, माका काय आठवतच नाही.
हो वार झालो तो मागूनच वार झालो माका वाटता, कोणतो जो वार झालो आहे एकच वार संजय पवार आयुष्यात कधी विसरणार नाही. ज्या ज्यावेळी लोकेबुवांच्या भजनाचा इतिहास लिहिला जाईल, लोकेबुवांच्या भजनाचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी त्या इतिहासाच्या पहिल्या पानावरती लोकेबुवांच्या पहिल्या बारीचा इतिहास असेल, तो म्हणजे जोगेश्वरी साई दरबार. ह्या बारीचा पहिले हे टायटल असला पहिल्या पानावर. दुसरी बारी जर कुठली असेल, दोन वाघांची टक्कर ज्यावेळी झाली लिंगदा पेट्रोल पंपावरती, 2 नंबरला येईल. आणि तिसरी बारी जी लिहिली जाईल, तिसरा अध्याय तो आमचा छोटा वाघ समीर कदम बुवा आणि लोके बुवा. पहिली बारी ती, शेवटची बारी तुमची झाली ती बारी. आणि चौथी बारी तुमची नि माझी किंजवडा महालक्ष्मी मंदिर. हे 4 अध्याय लिहिले जातील जेव्हा इतिहासाच्या पानावर लिहिले जातील तेव्हा. <laughs> दोनच वाघ, हा पण दोन वाघ, दोन वाघांका टक्कर देणार एकच पवार. देवा शपथ पवार बुवा मानला तुमचा. पवार बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करूया. खरोखर प्रत्येकाने बारी ऐकावी ती, प्रत्येकाने बारी ऐकावी ती. हा धन्यवाद. या ठिकाणी नोटिशनाला सुरुवात करतोय. काय आम्ही तसे भांडणार नाही, फक्त आता एवढी कळ काढलंय ना, आता वाघ कसो चौताळान फक्त येतलो तो बघा. हा म्हणजे आता फक्त बघा तुम्ही आता काय त्याची म्हणजे माझी काय खैर नाही, फक्त ही बोलतोय ह्या कोणाच्या जीवावर, आमच्या स्वप्नील मिस्त्री बुवांच्या जीवावर. बाकी मी एवढी हरकत करणार नाही, तुमच्या जीवावर मी आज ठेवणार आहे, तो फक्त तुम्ही समोर राहा.
नेट चालू कर, नेट चालू कर, नेट चालू कर, नेट नेट चालू कर, नेट चालू कर, हॉटस्पॉट चालू कर, हॉटस्पॉट.
हा हा
चालू कर, हॉटस्पॉट मार, हॉटस्पॉट चालू.
बुवा, आज या ठिकाणी माझा मुलगा, तुम्हाला माहितीच असेल की आज या भजन क्षेत्रामध्ये आम्ही काय कमवलेलं आहे, आम्ही काय कमवलेलं आहे आणि जे कमवलेलं आहे ते आज तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. प्रथमच माझा मुलगा या ठिकाणी मला पखवाजाची साथ करतोय, एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद त्यांच्यासाठी करा. कारण कसा संततीचा लायक असेल, संततीचा लायक असेल तर तिच्यासाठी कमवून ठेवायची काय गरज नाही, ती स्वतःच्या पायावर उभी राहून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही. पण संततीचा नालायक जर जन्मा गेली तर तिच्यासाठी बिलकुल कमावून ठेवू नको, कारण अशी संतती आपल्या आई वडिलांच्या समोर आपल्या इस्टेटीक आग लावल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर की नाही? म्हणून बुवा, मुलांना जन्म असा द्या आणि मुलांना अशी शिकवण द्या की ज्यावेळी बाप ज्यावेळी आजारी पडेल त्यावेळी डॉक्टरला बोलवायच्या अगोदर वकिलांना बोलावणारी अवलाद जन्मा घेता कामा नये. नाही तर काय, बापूस हतरुणात खिळलो आणि वकिलाक फोन लावतात, कशाक वाटणी करू, ही आपल्याला नको आहे. म्हणून संस्कार जर चांगले केलेले असतील तर आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्याही मार्गाला जाण्यासाठी मार्ग आपल्याला सापडू शकतो. म्हणून पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना लाख लाख धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतोय. सा ध प म. का देऊ काय आता कडचा? हा, चालेल. पण धरून कोण बोलतो? हा.
Hello, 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 hello.
आवाज वाढवा जरा. साध पदनी पदम पग पग रे सा सा म म म म प ग प ग रे ग रे सा. आ आ आ काया ही पंढरी आत्मा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा विठ्ठल, नांदतो केवळ, नांदतो केवळ पांडुरंग, काया ही पंढरी आत्मा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा विठ्ठल. आ कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देवारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. आ आ
हॅलो हॅलो, नमस्कार. माझे नाव पार्थ संतोष जोईल. मी संतोष जोईल बुवा यांचा मुलगा. आज माझे गुरुवर उदयजी आयरे त्यांनी दिले, त्यांच्याकडे मी शिक्षण घेत आहे. त्यांनी दिलेले एक सिद्धिविनायक परण म्हणण्याचा प्रयत्न करतोय. आवडल्यास टाळ्यांचा आशीर्वाद.
ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः.
धागे तिट धान अधिपती गणपती धिट धागे तिट धागे धिट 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 उमापती नंदन गजमुख वंदन धिट धागे तिट धिट धिट धिटता मयुरेश्वर श्री सिद्धी विनायक लंबोदर पंचानन दिंता बल्लाळेश्वर वरद विनायक चिंतामणी जय बुद्धी विदाता तिट तागेन धागे त्रिकिट तागे तिट दिन दिन तिट तिट गिरिजात्मजा विघ्न हर्ता विघ्नेश्वर देवता देत देत तिट तिट गणदेत तिकिटता त्रिपुरारी वरदो महागणपती मोदक श्री श्री रिद्धी सिद्धिपत तिट तिट दागे तिट तिटा तिट दागे तिट सकल सिद्धी अधिनायक देता धान दिकिटता दिकिटता रक्त पुष्प द्वांकुर अक्षत नाना दिक पुष्पपत्र अर्पित दादिन ताक दादिन ताक तिट तादिन ताक भजत मृदुंग नाचत गजानन गिडन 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 तान दान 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 दा गिडन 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 दान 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 दा गिडन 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 तान दान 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 दा ता भजत मृदुंग नाचत गजानन गिडन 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 तान दान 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 दा गिडन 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 तान दान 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 दा गिडन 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 तान दान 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 दा ता मृदुंग नाचत गजानन किडत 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 तान दान तान दान तान दा किडत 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 तान दान तान दान तान दा किडत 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 तान दान तान दान तान दा ता बजत मृदुंग नाचत गजानन किडत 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 तान दान तान दान तान दा किडत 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 तान दान तान दान तान दा किडत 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 तान दान तान दान तान दा. धन्यवाद.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. चाटी जरा वाढवा, चाटी चाटी जरा वाढवा. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम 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 कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. म म म म ग ग रे ग रे रे सा नि सा रे सा नि सा रे सा नि सा रे सा नि सा रे सा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. सा सा रे नि ध नि रे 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 ध नि ध प ध प म प म प ग रे सा प ग रे सा प ग रे सा प ग रे सा. राम कृष्ण आ रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 कृष्ण हरी जय जय राम रामकृष्ण हरी राम हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, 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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, राम राम. देरे ना दिर दिर दिनी तातानी ओम तन न देरे ना दिर दिर दिनी तातानी देरे ना दिर दिर दिनी तातानी दिर दिर ओम तन न दिर दिर ओम तन न देरे ना देरे ना देरे ना दीम तन न दीम तन न देरे ना दिर दिर दिनी तातानी ओम तन न धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.